भारतीय जनता पार्टीच्या महानगर व जालना ग्रामीण जिल्हा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर तीनशेव्या जयंतीनिमित्त जालना जिल्हा कार्यशाळा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यशाळा जिल्हा कार्यालय जालना येथे संपन्न झाली. यावेळी प्रवक्ते म्हणून भाजपा महाराष्ट्र राज्य अनुशासन समिती सदस्य किशोरजी शितोळे यांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी माझ्यासह भाजपा जालना शहर अध्यक्ष भास्करआबा दानवे, राजेश राऊत, माजी जिल्हा अध्यक्ष रामेश्वर पाटील मादरंगे, महिला जिल्हा अध्यक्ष संध्याताई देटे, शुभांगीताई देशपांडे, कपिल दहेकर, सुनील पवार, मंडळ अध्यक्ष भगवान म्हात्रे पाटील, भाजपा ओबीसी जिल्हा अध्यक्ष लक्ष्मण घोलप, संजय आटोळे, विक्रांत उफाड, शत्रुघ्न कनसे, भागवत बावणे, प्रदीप पवार, शिवाजी मोरे, महेश निकम, संजय डोंगरे, अश्विनीताई पवार, शारदाताई पांढरे, अरुणाताई जाधव, वैशालीताई कोंडके, छायाताई गोरबाड सर्व पदाधिकारी उपस्थित होते. केदारखेडा प्रतिनिधी बी के धसाळ.